मला विष्णू बेगी राहणार केस जिडा जिला बिळ म्हणा नवरा केला तो बोलत नाही मला तो बोलत नाही मला मनाने नवरा केला तो बोलत नाही मला बोलत नाही बोलत नाही बोलत नाही मला बोलत नाही बोलत नाही बोलत नाही मला जगाचा पालनवाला तो बोलत नाही मला जगाचा पालनवाला तो बोलत नाही मला चंद्रभागे वाळवंटी कीर्तन करी चंद्रबागे वाळवंटी कीर्तन करी बुक्याची आवडतेला तो बोलत नाही मला संताची आवड तो बोलत नाही मला बोलत नाही बोलत नाही बोलत नाही ना मला बोलत नाही बोलत नाही बोलत नाही मला जगाचा पालनवाला तो बोलत नाही मला जगाचा पालनवाला तो बोलत नाही मला इटेवरी उभा कटेवर हात तर आवड आवडतेला इटेवरी उभा कटेवर हात ज इटेवरी उभा कटेवर हात तर आवड आवडतेला जगाचा पालनवाला तो बोलत नाही मला जगाचा पालनवाला तो बोलत नाही मला एक्याच्या नार्दानी बोले रुक्मिणी वे नारदनी बोले रुक्मिणी संताची आवड त्याला तो बोलत नाही मला संताची आवड त्याला तो बोलत नाही मला <laughs>